तर नमस्कार मित्रांनो, लालबागच्या राजाला आता मी दुपारी 3 वाजलेत, विसर्जन कालच झाले. विसर्जनानंतर आज दुपारी 3 वाजता मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. 3-4 वाजलेत, 3:30 झालेले I think, असं टाईम आज 3:30 झालेत. मी 3:30 वाजता हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. लालबागच्या राजाचं अजून विसर्जन नाही झालेलं. लालबागच्या राजाची विसर्जन करता मिरवणूक आधीच निघाली होती. 22-23 तास झाले तेव्हा मिरवणूक निघाली होती. आणि सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक झालाय की लालबागच्या राजाचं अजून विसर्जन नाही झालेलं. रेकॉर्ड ब्रेक झाले. आत्तापर्यंत लालबागच्या राजाचं विसर्जन झालं पाहिजे होतं, पण आत्तापर्यंत झालंच नाही. हे रेकॉर्ड ब्रेक झाले. त्यांनी तो गुजरातवरून तो पाळणा आणला होता, त्याच्यावरती लालबागच्या राजाची मूर्ती गेली नाही. काहीतरी प्रॉब्लेम झालाय, म्हणजे नैसर्गिक प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन ह्यावेळेस झालं नाही. पण हे विसर्जन न होण्याचं कारण लालबागच्या राजा मंडळांनी जे आंदोलन करणारे आले होते, भुकवलेले व्यक्ती होते, कोणत्या समाजाचे असो कोणी असो, पण भुकवलेले जे व्यक्ती आले होते त्यांच्याकडे जेवणाकरता, पण त्यांना जेवण दिलं नाही, ते जेवण बंद केलं. वर्षानुवर्ष चालणारं जेवण अचानक बंद केलं. याच्यामागं देव तर रुसला नाही ना तुमच्यावर? देव रुसला आणि ते आत्ता शेवट देवांनी तुम्हाला काय म्हणतात परीक्षा घेतली देवाने आत्ता शेवट, असं तर नाही ना प्रकार काही? लालबागचा राजा तुमच्या रुसला आहे, मला तर तेच वाटतंय डायरेक्ट. असं दुसरं काही कारण असेल, पण भरती ओटी इतक्या वर्ष मागून काहीच झालं नाही ना, आत्ता ह्या वर्षी अचानक कसं काय होतंय? असा विचार म्हणजे कोण आत्ता पण कोणाच्या मनात नाही आला का? मला म्हणजे तुम्ही जेवण करायला तुमच्याकडे लोक आले होते त्यावेळेस तुम्ही त्यांना जेवायला नाही दिलं. आत्ता शेवट देवाने तुमची परीक्षा घेतली डायरेक्ट. मी तर डायरेक्ट तेच म्हणतोय. पण आई खरंच म्हणजे बोलायचा विषय नाही, पण इतक्या वेळाचं विसर्जन झालं पाहिजे नव्हतं. काय प्रॉब्लेम आला काय नाही, नैसर्गिक आपत्ती भरती ओव्हटीचा प्रॉब्लेम आहे, ते लवकरात लवकर दूर होऊन आजच्या आत भरती लालबागच्या राजाचं विसर्जन होऊन असं मी प्रार्थना करतो.